नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक 18 डिसेंबर 2023. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की चंद्रावरून मातीचे नमुने पृथ्वीवर आणण्यासाठी इस्रोमार्फत कोणती मोहीम राबवण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चंद्रयान 4. तर चंद्रावरून मातीचे नमुने पृथ्वीवर आणण्यासाठी इस्रोमार्फत चंद्रयान 4 या मोहिमेचा काय वापर करण्यात येणार आहे. तर लगेचच आपण चंद्रयान 4 या मोहिमेबद्दल जाणून घेऊयात. तर याची जी घोषणा आहे चंद्रयान 4ची, तर ते कोणी केली तर इस्रोने केलेली आहे. तर याचा उद्देश काय आहे बघा, तर चंद्रावरून मातीचे नमुने पृथ्वीवर आणणे. तसेच इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ आहेत. हे जे प्रक्षेपण आहे तर ते कधीही करणार आहेत तर 2028 मध्ये. कोणत्या ठिकाणावरून बघा, तर श्रीहरिकोटा सतीश धवन अंतराळ केंद्रावरून काय हे प्रक्षेपण 2028 ला प्रक्षेपित करणार आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणता दिवस आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणून काय साजरा केला जात असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 8 डिसेंबर. तर 8 डिसेंबर हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. तसेच 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 8 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते.
तसेच 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 16 डिसेंबरला विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 डिसेंबरला किसान दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. 2023 ते 2025 या कालावधीसाठी इंडियन ओशन्स रिम असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीलंका. तर 2023 ते 25 या कालावधीसाठी इंडियन ओशन्स रिम असोसिएशनच्या अध्यक्षपदी श्रीलंका या देशाची काय निवड करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण श्रीलंका या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर श्रीलंका या देशाचे राष्ट्रपती आहेत रानिल विक्रमसिंघे, पंतप्रधान आहेत दिनेश गुणवर्धने, राजधानी आहे कोलंबो आणि तेथील चलन आहे श्रीलंका रुपया. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. कोणत्या मंत्रालयाने जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम्स ॲप्लिकेशन्स ग्राम मानचित्र काय लॉन्च केलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंचायत राज मंत्रालय. तर पंचायत राज मंत्रालयाने जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम्स ॲप्लिकेशन ग्राम मानचित्र काय लॉन्च केलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. सुंदर शाळा आणि महावचन उत्सव कोणत्या राज्य सरकारने काय सुरू केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश. तर सुंदर शाळा आणि महावचन उत्सव हे मध्य प्रदेश या राज्य सरकारने काय सुरू केलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. FIH hockey कनिष्ठ विश्वचषक 2023 कोणत्या देशात आयोजित केला जात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मलेशिया. तर FIH hockey कनिष्ठ विश्वचषक 2023 ही मलेशिया या देशात काय आयोजित केली जात आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. भारत सरकारने कोणत्या देशातून 75 भारतीय सैनिकांना काय मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मालदीव. तर भारत सरकारने मालदीव या देशातून 75 भारतीय सैनिकांना काय मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. मंगळावर रोवर मोहिमेचे नेतृत्व करणारे पहिले भारतीय नागरिक कोण ठरलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अक्षता कृष्णमूर्ती. तर मंगळावर रोवर मोहिमेचे नेतृत्व करणारे पहिले भारतीय नागरिक अक्षता कृष्णमूर्ती हे काय ठरलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. कोणत्या देशाने अलीकडेच विक्रमी 1.40 लाख विद्यार्थी काय विजा जारी केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमेरिका. तर अमेरिका या देशाने अलीकडेच काय विक्रमी 1.40 लाख विद्यार्थ्यांना काय विजा जारी केलेला आहे. तर लगेचच आपण अमेरिका या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर अमेरिका या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत जोसेफ बायडेन, राजधानी आहे वॉशिंग्टन आणि तेथील चलन आहेत अमेरिकन डॉलर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर जगातील 100 शक्तिशाली महिलांच्या यादीत निर्मला सीतारामन यांना कोणता क्रमांक मिळालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 32वा. तर जगातील 100 शक्तिशाली महिलांच्या यादीत निर्मला सीतारामन यांना 32वा क्रमांक मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.